आपण अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, आजपासून नवीन वर्ष दोन हजार चोवीसला सुरुवात होत आहे. बघा, प्रत्येकाने या वर्षात काही ना काही संकल्प केला असेल. प्रत्येकाच्या खूप छान छान अशा इच्छा असतील, आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात असं प्रत्येकाला वाटतं. नवीन वर्ष सुरू झालं की आपल्या नवीन इच्छा, नवीन आकांक्षा आपल्या तयार होत असतात. आपण नवीन संकल्प करतो. आपण स्वामी भक्तांनी तर हाच संकल्प केला असेल की स्वामी माझ्याकडनं या वर्षात जास्तीत जास्त तुमची सेवा करून घ्या, किंवा आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या आपण स्वामींसमोर सांगितल्या असतील आणि माझ्याकडनं ही सेवा तुम्ही करून घ्या असं तुम्ही स्वामींना म्हटलेच असाल, त्यात काही शंका नाही. बघा, या वर्षात, या दोन हजार चोवीस या वर्षात आपल्याला स्वामींसमोर एक संकल्प करायचा आहे. अगदी साधा सोपा संकल्प आहे बघा, पण तुम्ही जर हा संकल्प केला आणि खरंच तुमची जर इच्छा असली आणि तुम्ही संकल्प भलेही नका करू, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एकदा तरी केलं, तुमच्या आयुष्यामध्ये एकदा तरी तुम्ही ती सेवा केली ना, तरी स्वामी महाराज तुम्हाला आयुष्यभर कधीही कशाचीही कमी पडू देणार नाही. साक्षात स्वामी महाराज तुमची दखल घेतील, तुमच्या इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण करतील. तर ती सेवा कोणती आहे, तो संकल्प कोणता आहे ते बघा. बघा, आपण स्वामी भक्त, आपण आपल्यावरूनच विचार करा की आपण स्वामी सेवेत का आलो? कारण की आपल्या ज्या सांसारिक माणसांच्या अडचणी आहेत त्या कधीच संपत नाही. प्रत्येकाला जेव्हा दुःख होतं, त्रास होतो, काही ना काही अडचण असते, काही ना काही इच्छा आपल्या असतात, तेव्हा आपल्याला वाटतं की आपण काहीतरी देवाची सेवा करावी. तेव्हा आपल्याला देव आठवतो आणि देव आठवल्यावर आपसुकच स्वामी सेवेचे तर खूप अनुभव आहेत. म्हणून स्वामी सेवेत आपण येत असतो की स्वामींच्या सेवेने माझी इच्छा पूर्ण होईल, माझा होणारा मला होणारे दुःख, त्रास, अडचणी या दूर होतील, माझे संकट दूर होतील, म्हणून आपण स्वामी सेवेत आलेलो आहोत. तर स्वामी सेवेत आपण आलेलो आहोत ते महाराजांच्या मर्जीनेच आलेलो आहोत. आपण कोणी नाही स्वामी सेवेत येणारे, पण स्वामी सेवेत टिकून राहणं हे आपल्याच हातात आहे. स्वामींची जास्तीत जास्त सेवा करून आपलं आयुष्य उजळून घ्यावं, आपले प्रारब्ध उजळून घ्यावे, आपल्याला आयुष्यामध्ये जे काही सर्व काही चांगल्या गोष्टी मिळणार आहेत त्या फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेनेच मिळणार आहेत. ही भावना आपल्या मनात असली पाहिजे, तेव्हा आपण स्वामी सेवेपासून कधीही दूर जात नाही. लक्षात घ्या, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत स्वामींचंच नाव माझ्या मुखात असू द्या असं स्वामींकडे प्रार्थना करत जा. तुम्हाला स्वामींकडे काही मागायची गरज पडणार नाही. स्वामी साक्षात आपल्या पाठीशी उभे असतात. स्वामींचा आशीर्वाद सदैव आपल्या सोबत असतो, आपल्या कुटुंबासोबत असतो. आपल्या कुटुंबातली एक जरी व्यक्ती ही स्वामी सेवेत असली ना तरीसुद्धा आपल्या कुटुंबावर कधीही कोणतीही अडचण येत नाही. साक्षात स्वामी आपल्या संकटांना आपल्यापासून दूर घेऊन जातात आणि आपल्याला सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे क्षण आपल्या आयुष्यात स्वामीच आणत असतात.
म्हणून आपल्याला या वर्षात असा संकल्प करायचा आहे. स्वामींना स्वामींसमोर बसून तुम्हाला असं म्हणायचं आहे की स्वामी, मला माझ्या आयुष्यात एक तरी स्वामी भक्त जोडायचा आहे. हा संकल्प आपल्याला करायचा आहे. कुठलीही सेवा मी तुम्हाला सांगणार नाही आज, पण हा संकल्प तुम्हाला या वर्षात करायचा आहे स्वामी. आणि हा संकल्प पूर्ण करून घेणारे, म्हणजे ही जी काही इच्छा आहे तुम्हाला मी सांगितली, हे पूर्ण करून घेणारे पण स्वामीच आहेत, कारण की तशी संधी आपल्याला मिळाली पाहिजे. तुम्हाला फक्त स्वामीसमोर बसून म्हणायचं आहे की स्वामी, माझ्यासमोर कधीही कोणी दुःखित माणूस आला, कोणाच्याही काही अडचणी कोणी मला सांगितल्या ना स्वामी, तर मी त्याला नक्कीच स्वामी सेवेचा मार्ग दाखवेन. जेव्हा तुम्ही एखाद्या दुःखिताला, एखाद्या संकटग्रस्त व्यक्तीला स्वामींचा मार्ग दाखवता, स्वामींच्या सेवेचा मार्ग दाखवतात, तेव्हा बघा त्याचं जे दुःख आहे ते दूर होतंच, तो त्याच्या दुःखातून बाहेर पडतोच, पण त्याचबरोबर आपलंसुद्धा आयुष्य उजळत जातं, आपल्याला पुण्यांचा साठा वाढत जातो आणि साक्षात महाराज आपल्या पाठीशी असतात. महाराजांना माहीत आहे की माझ्या भक्ताने कोणाला तरी स्वामी सेवेचा मार्ग दाखवलेला आहे, कोणाला तरी स्वामी सेवेत तो घेऊन आलेला आहे. आणि एखाद्या दुःखिताला स्वामी सेवेचा मार्ग दाखवणं ही सगळ्यात जास्त मोठी स्वामी सेवा आहे. भले तुम्ही तासन तास बसून स्वामींची कोणतीही सेवा नका करू, पण दुःखितांच्या अडचणी तुम्ही सोडवा, त्यांना स्वामी सेवेचा मार्ग दाखवा. बघा तुम्हाला कोणतीही सेवा करायची गरज पडणार नाही, एवढं तुमच्या पदरामध्ये तुम्हाला स्वामी महाराज भरभरून देतील, कारण की तुम्ही कोणास तरी चांगलं करत आहात. तुमच्या मनामध्ये ही भावना आहे की या व्यक्तीचं चांगलं व्हावं, समोरच्या व्यक्तीचं चांगलं हो व्हावं, अशी आपल्या मनामध्ये एक इच्छा असते, एक प्रबळ इच्छा असते की स्वामींनी त्या व्यक्तीचे जे काय आहे ते दुःख संकटे दूर करावीत. आणि स्वामी महाराजांना पण असेच भक्त खूप प्रिय आहेत की जे फक्त दुसऱ्यांचा चांगल्यांचा विचार करतात, दुसऱ्याचं चांगलं व्हावं अशी भावना ज्या व्यक्तीच्या मनात असते, ज्या भक्ताच्या मनात असते, हेच भक्त स्वामींच्या सगळ्यात जवळचे असतात, लक्षात घ्या. बघा काही काही जणांना असं वाटतं की मला स्वामी सेवेचा मार्ग मिळाला आहे ना, तर मी हे फक्त माझ्याच पुरतं मर्यादित ठेवणार, मी कोणालाही सांगणार नाही. पण बघा अशांना, अशा भक्तांना स्वामी कधीही फळ देत नाही. जेव्हा आपण एखादी सेवा करतो ना, तर तुम्हाला कोणी विचारलं तू ही कोणती सेवा करत आहे आणि या सेवेने काय होतं, तर नक्कीच त्याला त्या सेवेचा मार्ग दाखवा, ती सेवा त्याला समजून सांगा की या सेवेने आपलंच आयुष्य उजळून निघणार आहे, आपलेच दुःख संकट दूर होणार आहेत. ही इच्छा आपल्या मनात पाहिजे. कोणतीही सेवा आपल्यापुरतीच मर्यादित ठेवू नका. जेव्हा तुम्ही कोणत्याही दुःखितांना, कोणत्याही संकटातल्या व्यक्तीला जेव्हा तुम्ही स्वामी सेवेचा मार्ग दाखवताना, तेव्हा स्वामींची विशेष कृपादृष्टी तुमच्यावर पडत असते. जसं तुम्ही त्यांची जबाबदारी घेतली आहे, तुम्ही त्याला स्वामी सेवेचा मार्ग दाखवलेला आहे, स्वामी त्याच्यात अडचणी दूर करतातच, पण तुमच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी हे स्वामी महाराज स्वतः घेत असतात.
तुमच्यावर कधीही कोणतंही संकट येऊ देत नाही. आलं तरी ते तुम्हाला समजत सुद्धा नाही की माझ्यावर कोणतं संकट येऊन गेलं. एवढे स्वामी महाराज आपल्या भक्तांना तारत असतात. म्हणून या वर्षात आपल्याला फक्त हाच संकल्प करायचा आहे की स्वामी महाराज माझ्याकडनं जमलं, मला फक्त तुम्ही संधी द्या की मी एखाद्या दुःखिताला, एखाद्या व्यक्ती अडचणीत आहे त्याला मी स्वामी सेवेचा मार्ग दाखवू शकेल. अशी संधी प्रत्येकाला नाही मिळत, लक्षात घ्या. तुम्हाला जर अशी संधी कधी मिळाली तर तुम्ही खूप भाग्यवान आहात की स्वामी महाराजांनी तुम्हाला ही सेवा करण्याची संधी दिलेली आहे की कोणत्याही दुःखिताला, कोणत्याही संकटग्रस्त व्यक्तीला तुम्ही स्वामी सेवेचा मार्ग दाखवणं ही सुद्धा एक खूप मोठी सेवा आहे, लक्षात घ्या. जरी तुम्हाला कोणतीही सेवा करायला वेळ मिळाला नाही ना, तुम्ही फक्त स्वामींचं नामस्मरण करा आणि स्वा कोणत्याही दुःखिताला, कोणी तुमच्यासमोर जर एखादी अडचण घेऊन आला व्यक्ती, खूप दुःख आहे त्याला, त्याच्या अडचणी संपत नाही ना, तुम्ही त्याला फक्त एवढं म्हणा की तू स्वामी सेवा कर. त्याला स्वामी सेवा समजून सांगा. बघा, त्या व्यक्तीला जेव्हा चांगलं होत जाईल, तो जो काही व्यक्ती आहे तो व्यक्ती तुम्हाला आता आशीर्वाद देईलच. मनापासून तो व्यक्ती तुम्हाला आशीर्वाद देईल की याच व्यक्तीमुळे मला चांगलं झालेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आपले स्वामींना सुद्धा माहीत असतं की या भक्ताने, माझ्या या भक्ताने त्या व्यक्तीला चांगलं केलं आहे ना, मग याचं चांगलं करण्याची जबाबदारी ही माझी आहे. हे स्वामी महाराज सुद्धा बघत असतात. आपला पुण्यांचा साठा वाढत असतो जेव्हा आपण कोणत्याही दुःखिताला स्वामी सेवेचा मार्ग दाखवतो. आपल्याकडनं जेवढं होईल तेवढं पुण्य कमवावं. आणि लक्षात घ्या, तुम्हाला जर स्वामी सेवेत यायचं आहे ना तर असं अजिबात घाबरू नका. कोणतेही कडक नियम नाही आहेत. बरेच जण असे मी पाहिले आहेत की नाही, स्वामी सेवेत आलं म्हणजे त्यांचे खूप कडक नियम असतात, आम्हाला ते जमणार नाहीत आणि मग त्यांची सेवा करावीच लागते, एखाद दिवशी घडली नाही तर मग काय होईल, आपल्याकडनं चुकलं तर काय होईल. अहो, ते आपले स्वामी आई आहेत, ते आपल्या लेकरांचं का वाईट करतील? जरी तुमच्याकडनं एखादी सेवा चुकली, तुमचे कर्म तर चांगले आहेत ना, तुम्ही कर्माने तर नाही चुकले, तुम्ही फक्त सेवा जरी तुमची चुकली तर ती एक सेवा आहे. स्वामी महाराजांना माहीत आहे की माझा भक्त माझी सेवा ही अगदी भोळ्या भाबड्या मनाने करत आहे आणि ती सेवा चुकली तरी स्वामी महाराज आपल्याला शिक्षा देणार आहेत का? नाही. स्वामींना आपल्या भक्ताची भक्ती कळते. तुमची जरी एखादी सेवा चुकली तरी स्वामी महाराज तुम्हाला काहीच शिक्षा देणार नाहीत, उलट तुमचं चांगलंच करणार आहेत. कारण की स्वामी महाराज फक्त भक्ताची भक्ती बघतात, त्याची सेवा बघतात की तो किती मनापासून माझी सेवा करत आहे. तुमची सेवा चुकली तर त्याची शिक्षा तुम्हाला काही मिळणार नाही किंवा स्वामी महाराज पण तुमच्यावर काही रागवणार नाहीत की तुझी सेवा चुकली तर मग तुझ्या इच्छा पूर्ण होणार नाहीत, असं अजिबात नाही. आणि कोणतेही कडक नियम नाही आहेत स्वामी सेवेचे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही, हा भ्रम मनातून काढून टाका की या सेवेचे खूप कडक नियम असतात, आम्हाला जमणार नाहीत, आमच्याकडे तेवढा वेळ नसतो. बघा, जेव्हा इच्छा असते ना मनातून सेवा करण्याची, तेव्हा आपण बाकीच्या कोणत्याच गोष्टींचा विचार करत नाही. म्हणून आधी सेवेत या, तुम्हाला आपोआप स्वा स्वामी नामाची गोडी लागेल. एकदा का तुम्ही स्वामी सेवेत आला ना तर तुम्हाला स्वतःलाच असं वाटेल की मी कधी सेवा करून कधी नाही. म्हणून एकदा तुम्ही स्वामी सेवेत येऊन बघा. आणि जरी तुम्ही मांसाहार करत असाल तरी तुम्ही स्वामी सेवेत येऊ शकता. शंभर टक्के तुम्ही स्वामी सेवेत येऊ शकता. स्वामी सेवेत आल्यावर आपल्या बऱ्याच जे आपल्यामधले वाईट गुण असतात ते स्वामी महाराज आपले दूर करत असतात. जसं की अहंकार असो, आपल्या मनातला जो अहंकार असतो, राग असो, आपल्या मनातला मीपणा जो असतो, आपल्यामधल्या ज्या काही वाईट सवयी आहेत त्या स्वामी महाराज आपल्यामधून दूर करत असतात आणि आपल्याला आपलं मन स्वच्छ करत असतात. आपल्या स्वभावामध्ये एक नम्रपणा येत असतो. ही स्वामी सेवेची ताकद आहे, ही स्वामींची लीला आहे. आणि त्याचप्रमाणे आपला मांसाहार सुद्धा आपोआप सुटतो स्वामी सेवेत आल्यावर, तो आपल्याला सोडावा लागत नाही. असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. मी माझा अनुभव सुद्धा तुम्हाला शेअर केलेला आहे, तो तुम्ही बघितलाही असेल कदाचित. जरी तुम्ही मांसाहार करत असाल ना स्वामी भक्तांनो, तरी पण तुम्ही अजिबात घाबरू नका. तुम्ही स्वामी सेवा शंभर टक्के करू शकता. तुम्ही स्वा तुम्हाला स्वामी सेवेत येण्याची इच्छा आहे ना, पण तुम्हाला भीती वाटते की मी मांसाहार करतो, मी स्वामी सेवेत कसा येऊ, असा अजिबात विचार करू नका. तुमच्याकडनं जस जेवढी शक्य होईल तेवढी तुम्ही स्वामींची सेवा करून बघा. तुम्ही स्वामी सेवेत ते येऊन बघा. नंतर तुमच्या ज्या काही तुमच्या वाईट गोष्टी आहेत त्या आपोआप तुमच्या दूर जातील आणि चांगले दिवस तुम्हाला आपोआप तुमच्या जीवनामध्ये यायला लागतील. आणि महाराज शेवटी सेवा करून घेणार आहेत, त्याच्यामुळे तुमच्याकडनं सेवासुद्धा महाराजच करून घेणार आहेत, लक्षात घ्या. फक्त आपल्याला गोडी पाहिजे सेवेची, की मला सेवा करायची आहे, हा निश्चय आपला पाहिजे की मला नाही काही झालं तरी मी सेवा करणार. ही प्रबळ इच्छा ही प्रबळ इच्छा आपल्यामध्ये पाहिजे, तेव्हा आपल्याला स्वामींची गोडी लागते, स्वामी सेवेची गोडी लागते. आणि एक दिवस जरी स्वामी सेवा करणं चुकलं तरी आपल्याला आप-, मनाला असं कुरबुर लागते की मी आज स्वामी सेवा केली नाही, मी आज स्वामींची कोणतीच सेवा करू शकले नाही, आपल्याला करमत नाही. तेव्हा असते आपली खरी भक्ती, लक्षात घ्या. म्हणून तुम्ही कोणत्याही अडचणीत असाल ना तर स्वामी सेवेत या. आणि तुमच्या आसपास जर कोणी तुमचे नातेवाईक असो, तुमचे शेजारी पाजारी असो, कोणीही व्यक्ती असो, तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीने तुमचं त्यांचं दुःख येऊन तुम्हाला सांगितलं तर त्यांना नक्कीच स्वामी सेवेचा मार्ग दाखवा. त्यांचं तर आयुष्य उजळून निघेलच, पण, पण त्याचबरोबर त्या-, तुमचंही आयुष्य उजळून निघणार आहे, लक्षात घ्या. म्हणून आपल्याला या वर्षात हाच संकल्प करायचा आहे की स्वामी महाराज मला या वर्षात एकतरी स्वामी भक्त जोडायचा आहे आणि तशी संधी तुम्ही मला नक्की द्या. नाही या वर्षात जोडता आला तर आयुष्यभरात मी एकतरी स्वामी भक्त जोडणार असं महाराजांपुढे तुम्हाला फक्त बोलायचं आहे. कोणताही संकल्प करू नका, काहीच करू नका, फक्त स्वामींसमोर बसा, शांत चित्ताने बसा आणि स्वामी महाराज मी या वर्षात जमलं तर मी या वर्षात नक्कीच एकतरी स्वामी भक्त घडवेल, नाही मला या वर्षात संधी मिळाली तर आयुष्यभरात तरी मी एक तरी स्वामी भक्त नक्कीच घडवेल महाराज, आणि तशी संधी तुम्ही मला द्या की मी एखादा स्वामी भक्त घडवू शकेल, असंच तुम्हाला स्वामींसमोर बसून म्हणायचं आहे. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत.
तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.